नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजकाल केसांच्या समस्या जवळजवळ सर्वांनाच भेडसावतात, जसे केस गळती होणे, कोंडा होणे, केस लवकर पांढरे होणे, केस विरळ असणे. या समस्यांवर मात करण्यासाठी आपण अगदी छोटासा उपाय घरच्या घरीच करू शकतो. फक्त हा उपाय करताना यात कन्सिस्टन्सी म्हणजेच नियमितपणा हवा. त्यासाठी मी इथे 250 ml म्हणजेच पाव लिटर व्हर्जिन कोकोनट ऑइल म्हणजेच प्युअर कोकोनट ऑइल घेतलेला आहे. यालाच आपण खोबऱ्याचे तेल असे देखील म्हणतो. आजकाल हे व्हर्जिन कोकोनट ऑइल अगदी सर्वत्र मिळते. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता आपल्या आरोग्यासह केसांसाठीही फायदेशीर आहे. यात vitamin B, vitamin C, protein आणि अँटीऑक्सिडंट्स यासारखी पोषक तत्व असतात. त्यामुळे केस वाढण्यास मदत होते. केस गळणं कमी होऊन केस दाट व चमकदार बनतात. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मेथी. मेथी तर केसांसाठी वरदानच आहे. मेथीमध्ये असणारे प्रोटीन, व्हिटॅमिन सी हे स्कॅल्प हेल्दी ठेवून केस घनदाट आणि लांबसडक करण्यास मदत करतात. याशिवाय मेथीच्या दाण्यात असणारे लोह हे रक्तप्रवाह चांगला करून केस मजबूत बनवतात. पुढचा घटक आहे जास्वंदाची पानं. जास्वंदाच्या पानांमध्ये केस गळती रोखण्याची क्षमता आहे. यात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात आहे. म्हणजेच जास्वंदाच्या फुलांप्रमाणेच पानं देखील केसांसाठी महत्त्वाची आहेत. सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे जास्वंदाची फुलं. जास्वंदाच्या फुलांमध्ये बरेच जीवनसत्व आणि अँटीऑक्सिडंट आहेत. जास्वंद व्हिटॅमिन सीने समृद्ध आहे, त्यामुळे केसांची मुळं बळकट होतात. केस गळतीची समस्या जवळजवळ नाहीशीच होते. त्यामुळे जास्वंदाची फुले आणि पानं केसांच्या समस्यांसाठी अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. हे सर्व घटक आपल्या परिसरात अगदी सहज उपलब्ध आहेत. यांचा वापर करून अगदी प्युअर hair oil आपण घरच्या घरीच तयार करू शकतो. आता मी हे सर्व घटक मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते किंवा तुम्ही कांडून देखील घेऊ शकतात. त्यासाठी मी एक मोठा चमचा मेथीदाणे इथे घेतलेले आहेत. जवळपास पाव कप कढीपत्त्याची स्वच्छ पानं घेतली आहेत. थोडी जास्वंदाची पानं घेतलेली आहेत. तसेच 10 जास्वंदाची फुलं घेतलेली आहेत. पाव लिटर तेलासाठी मी 10 जास्वंदाच्या फुलांचा वापर इथे केलेला आहे. फुलं मिक्सरच्या भांड्यात टाकताना मागची देठ काढून घ्यायची आहे.
आता या सर्व घटकांची जाडसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सर 3 ते 4 सेकंद ऑन करून लगेच ऑफ करा. चमच्याने पेस्ट चाळून घ्या आणि हेच प्रोसेस 3 ते 4 वेळा रिपीट करा. पेस्ट गरम न होता अगदी व्यवस्थित बनेल, तसेच प्रत्येक घटकातील जीवनसत्व टिकून राहील. अशा पद्धतीने जाडसर अशी पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. खूप बारीक करायची अजिबात गरज नाही. पेस्ट खूप बारीक करायला गेलात तर सर्व घटक हे तापतात आणि त्यातील जीवनसत्व नाहीसे होतात. त्यामुळे पेस्ट जाडसर राहिली तरी चालेल, ही खास टीप इथे लक्षात ठेवायची आहे. आता ही पेस्ट एखाद्या पातेलीत काढून घ्यायची आहे. पेस्ट मी पातेलीत काढून घेतलेली आहे. आता यात प्युअर खोबऱ्याचं तेल टाकून घेते आणि चमच्याचा वापर करून अगदी हळूवारपणे ही पेस्ट तेलात मिक्स करून घेते. सर्व घटक तेलात आता अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. गॅस पेटवून गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून त्यावर ही तेलाची पातेली ठेवून घ्यायची आहे. हे तेल चाळायची आता अजिबात गरज नाही. अगदी लो फ्लेमवर 8 ते 10 मिनिटं हे तेल तापवून घ्यायचं आहे. तसेच हे तेल उकळताना अजिबात वर देखील येणार नाही. गॅसची फ्लेम मात्र आठवणीने लोच ठेवायची आहे. साधारण 8 मिनिटांनंतर मी आता हे तेल चेक करून बघते. यात घातलेल्या घटकांना आता कोरडापणा येतोय आणि ते काळसर असे दिसायला लागले आहेत. तुम्ही इथे बघू शकतात. आणि तेलाचा रंग देखील छान हिरवट असा आलेला आहे. कढीपत्त्यांमुळे तेलाचा रंग अगदी सुरेख येतो. आता अजून फक्त 1 मिनिटं हे तेल होऊ द्यायची मला गरज वाटते. त्यानंतर मी गॅस बंद करून घेईल. तेल अगदी परफेक्ट झालेलं आहे. तेलात टाकलेले घटक हे काळसर किंवा कोरडे दिसायला लागले, तसेच तेल हिरवट दिसायला लागलं की गॅस बंद करून घ्यायचा आहे. मी गॅस आता बंद करून घेतलेला आहे आणि हे तेल आता चहा गाळायच्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे. कोरडे झालेले हे घटक म्हणजेच कुच्चा गाळणीत टाकून घ्यायचा आहे, म्हणजे त्यात अगदी राहिलेलं थोडं तेल देखील पातेलीतच पडेल.
अशा पद्धतीने केसांसाठी बनवलेलं हे तेल पूर्णपणे थंड झालं की एखाद्या बॉटलमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही देखील केसांच्या निरोगी आरोग्यासाठी hair oil घरीच बनवा. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.